माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला जरा रताळी थोडी शिवरात्रीची भरली होती ना, आणि बघा ती थोडी दोन चार उरली. आज मला उपवास असल्यामुळे मी करते. बघा थोडीशी रताळ होती, अशा तेलामध्ये मी कलसून घेतली. आता आपण त्यात हळदी वाटी गूळ टाकणार आहोत असा, आणि आता मिक्स करून घेणार आहोत असा. बघा असं मिक्स करून घ्यायचं आणि याला खूप वेळ असं हलवत राहायचं. त्या दिवशी मी आणला ना गूळ, माझा व्हिडिओ दाखवला होता ना, तर त्या व्हिडिओमध्ये गूळ एकदम मऊसूद गूळ आहे हा. आता असं आपण हे चकत्या हलवून घेणार आहोत, अशा रताळ्या चकत्या,
आई, तू काय बनवते?
रताळी चकत्या बनवते बघा.
रताळी सुट्टा.
हां बघा असं. आणि असे ते साखरेत पण जम जमतात त्या, पण गुळामध्ये छान लागतात. आणि आपण त्याच्यात थोडंसं झाकण ठेवू आता, असं थोडं दहा मिनटं दहा मिनटं झाकण ठेवलं ना मग ते खूप मऊ होतात. आणि आता माझे दिवसभर असे काम चालू असतात ना, हे बघा मागचं पण आवडलं. आणि सारखं आता वाऱ्याने पानं पडतात, सारखे पडतात पानं, सगळ्या झाडांची पानगळ सुरू आहे आता. आणि माहिती का, आम्ही पाण्याची एवढी बचत करतो, आम्ही भाजी जरी धुतली ना तरी आम्ही झाडाला पाणी नेऊन टाकतो. खूप छान झाडं टिकवले आम्ही, कारण काही पाण्याचा औरंगाबादला खूप प्रॉब्लेमच आहे. आणि ते सारखं पाणी आठ दिवसाला, सहा सहाव्या दिवशी पाणी येतं, काही अडचणी असल्या सातव्या दिवशी पण येतं. आपण आता हे थोडंसं हे करून ठेवायचं असे. आणि असे रताळ उकडून आम्ही पहिले मी आमच्या लहानपणी चुलीमध्ये टाकायचो आम्ही असे रताळी. चुली टाकलं ते आरामध्ये खूप छान भाजायची. आता तसं नाही राहिला, आता गॅसवर सगळं गॅसवर करावं लागतं. बघा आता हे याला पाणी सुटायला लागलं, थोडंसं पाणी आटूपर्यंत मग ते मऊ होतात, खायला पण चांगले लागतात. त्याला सारखं हलवत राहायचं खाली, नाही तर ते खाली लागतं. सारखं असं हलवत राहावं लागतं त्याला, मग ते असं खाली लागत नाही. हे बघा साखरेचा गुळाचा असा पाक झाला की त्याच्यात ते मिक्स होतो. आणि काही नाही काही आपण रताळी स्वच्छ धुवून घ्यावं, याला खूप माती असते. स्वच्छ धुवून बारीक कापून, नवीन मुलींसाठी बाकीच्यांना माहीत, स्वच्छ धुवून घ्यायचे, बारीक काप करायचे, थोडं दोन चमचे गावरान तूप टाकून त्यात प परतून घ्यायचं. आणि मग असं ते साखर किंवा गूळ टाकून आपण दहा याला पाच दहा मिनटं लागतं, थोडंसं वाफेवर होतात ते. बघा आता ते हे बघा असे मऊ व्हायला पण लागले, तेव्हाच मऊ होतात ते. पण आता हे थोडे शिळे झाले त्याच्यामुळे अशा प्रकारे आपण आता रताळ्याचं काप करून घेतो. आणि पाणीच आपण खरं पाणी जपायलाच पाहिजे, कारण उन्हाळ्यातला यावर्षी पाऊस खूप कमी असल्यामुळे पाण्याची प्रॉब्लेम झालेला आहे. आपलं भाजीचं उरलेलं कश कुठल्या भाजीत पाणी उरलं तर झाडाला नेहमी टाकत जायचं. मी चिमण्यांना पण पाणी ठेवलं, ता त्यांना पण तांदूळ टाकते रोज, कारण प्राण्यांना पण पक्ष्यांना पण पाणी पाहिजे असतं ना. मी मागे पण पुढे दोन्ही ठिकाणी भरून ठेवलं पाणी त्यांना. तांदूळ ठेवते रोज, ते बिचारे पाणी पण पितात, खातात, खूप छान वाटतं बघून.
हे बघा आता या आपल्या रताळ्याच्या फोडी झालेल्या आहेत आता. बघा असं अशा प्रकारे करायचे. हे बघा किती मऊ झाले ते. करा माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. ओम साईराम.